बँकेच्या अधिकाऱ्यांना कर्ज घेण्यासाठी दुसऱ्यांच्या मिळकती तारण देत असल्याचे भासवून एका कुटुंबाने तब्बल 1,37,34,396 रुपयांना गंडा घातल्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी वाई अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापक रोहित यशवंत जामखिंडीकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी संगीता सतीश गवळी वयवर्ष 39, सतीश बाबासाहेब गवळी वयवर्ष 46, संतोष बाबासाहेब गवळी वयवर्ष 49, जामीनदार मारुती राजाराम गवळी 53, शिवलिंग दगडू पारखे 78, राहणार चिंचणी आडवा ओढा, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची माहिती अशी की शहरातील नेमिनाथ नगर परिसरातील गणपती मंदिरानजीक वाई अर्बन बँकेची शाखा आहे. त्या बँकेतून दिनांक 30 डिसेंबर 2019 रोजी संशयित कुटुंबाने 70 लाखांचे कर्ज काढले. याकरिता तारण ठेवण्यासाठी त्यांच्याकडे त्यापेक्षा अधिक मूल्यांकनासाठी काही नव्हते. त्यामुळे गवळी यांनी दुसऱ्याच्या मालकीच्या मिळकती तारण देत असल्याचं बँक अधिकाऱ्यांना भासवलं आणि बँकेकडून 70 लाखांचं कर्ज घेतलं. त्यानंतर त्यांनी कर्जाचे हप्ते देखील 30 सप्टेंबर अखेर व्यवस्थित भरले नाहीत. त्यामुळे एकूण व्याजासहित थकीत रक्कम 1,37,34,396 रुपयांची परतफेड न करता गवळी कुटुंबाने बँकेची फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. पोलिसांची त्यांच्या फिर्यादीवरून बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांनी 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.